तीन दिवसांपासून पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. आचेरीगड डोंगर परिसरातून आलेल्या पुराच्या पाण्यामुळं आंबेडा गावातील नाला वाहू लागल्यानं परिसर जलमग्न झालाय. या पुराच्या पाण्याचा मोठा फटका स्थानिक पोल्ट्री व्यावसायिकांनाही बसलाय. पोल्ट्री शेतकरी निलेश पावडे यांचा भाऊ चालवत असलेल्या पोल्ट्री फार्ममध्ये अचानक पाणी घुसलं. पाण्याचा वेग इतका प्रचंड होता की तब्बल पाच ते सात हजार कोंबड्या बुडून मृत्युमुखी पडल्या. या दुर्घटनेमुळे शेतकऱ्याला प्रचंड आर्थिक तोटा सहन करावा लागलाय. या आपत्तीमुळे हवालदिल झालेल्या शेतकरी कुटुंबियांनी शासनाकडे तातडीनं योग्य ती नुकसान भरपाईची मागणी केली. दरम्यान पालघरसोबतच मुंबई, रायगड आणि ठाणे जिल्ह्यातही मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर झाली. जोरदार वाऱ्यांसह कोसळणाऱ्या पावसामुळे सामान्यांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. शेतकऱ्यांनाही याचा मोठ्या प्रमाणावर फटका बसतोय. यंदाचा मान्सून फक्त शेतीपुरताच मर्यादित न राहता पोल्ट्रीसारख्या व्यवसायांनाही मोठा फटका देत असल्याचं चित्र दिसून येत आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.